नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये आपल्याला कांदा दरात आज सुधारणा बघायला मिळत आहे. तर आज कांदा दरात काय सुधारणा झाली, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती मुंबई आवक आलेली आहे इथे 10,499 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर कांदा आहे लाल. तर कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये 1000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 1500 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर आज मुंबई बाजार समितीत सुधारणा बघायला मिळत आहे.